लोकसभा निवडणुकीमध्ये पुसदचा बंगला आला चर्चेत, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी काय? सध्या महाराष्ट्राचे राजकारण आपल्याला माहीतच आहे की कशा प्रकारे पक्षफोडी व दबावतंत्राचा वापर सुरू आहे. सर्व जनतेला माहीत आहे की कशा प्रकारे शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यामध्ये फूट पडली. पुसदचा बंगलाही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये होता, परंतु काही दिवसांपूर्वी बंगल्याने शरद पवार व अठरा पगड जातींना धोका देऊन बीजेपी मित्र अजित पवार गट यांच्यासोबत गेल्यामुळे मुस्लिम समाज तर बंगल्यापासून तुटलाच, परंतु जो बंजारा समाज बंगल्याच्या पाठीशी होता, बंगल्याच्या या पावलामुळे त्याचाही विश्वासघात झाला असून अर्ध्याहून जास्त बंजारा समाज नाराज असल्याचे समजत आहे. नाराज असलेला बंजारा समाज शंभर टक्के महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहणार असल्याचे चित्र दिसत आहे. आणि यामुळे मनोहर भाऊनी त्यांचे मोठे युवराज ययाती नाईक यांना महाविकास आघाडीमध्ये पाठवून दिले व लहानी सुपुत्र आमदार इंद्रनील नाईकांना महायुतीकडे पाठवून दिले. पुसद विधानसभा क्षेत्रातले बंजारा समाजाचे मतदान महाविकास आघाडीकडे जाण्याचे एकमेव कारण म्हणजे ययाती नाईक असे बंगल्यामार्फत श्रेय घेतल्या जाणार असल्याचे बोलले जात आहे. ययाती नाईक सध्या पोटाच्या बोंबीपासून ते ओठाच्या देठापर्यंत सांगत आहे की मी शरद पवार गटातच आहे. ययाती नाईक मार्फत हे विधान अद्यापपर्यंत का बोलले गेले नाही? त्यांना हे निर्णय घ्यायला नऊ महिने का लागले? सुमारे नऊ महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी पार्टीमध्ये फूट पडून शरद पवार गट आणि अजित पवार गट वेगळे झाले. तेव्हापासून आजपर्यंत ययाती नाईक यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. शरद पवार गटाच्या कोणत्याही कार्यक्रमाला ययाती नाईक दिसले नाही किंवा शरद पवार यांच्यासोबत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत कोणतीही भेट घेतली नाही. आता लोकसभा निवडणूक समोर आली, जनतेचे झुकते माप महाविकास आघाडीकडे दिसत असल्यामुळे मनोहरराव नाईकांनीच ययाती नाईक यांना महाविकास आघाडीमध्ये पाठवले असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.